तर ते शिक्षक मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर स्कूल मॅनेजमेंट कमिटीच्या वतीने काही शिक्षकांच्या नेमणुका केलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तोंडी आम्हाला सांगितलं होतं, असे शिक्षक दहा महिन्यापासून वेतनापासून वंचित आहेत, तर त्यांचं वेतन दिलं गेलं पाहिजे. अं, अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाची माझी एक तक्रार आहे की या ठिकाणच्या प्राथमिकचे शिक्षणाधिकारी आहेत माटेकर म्हणून, अत्यंत ॲरोगंट पद्धतीमध्ये संस्थाचालकांच्या सभेमध्ये त्यांना उद्देशून बोललेले. तुमच्या शाळेच्या मान्यता रद्द करतो. त्याचबरोबर आरटी प्रतिपूर्ती जी रिएम्बर्समेंट करायची असते, काही लोकांकडनं त्यांच्याकडून डिमांड केली. पालघर जिल्ह्यातले सीओ साहेब आपण दखल घ्यावी. पालघर जिल्ह्यातले बावीस शिक्षक आहेत ज्यांना सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला अनुदान द्यायचं होतं, त्या शाळा सुद्धा यांनी अनुदानापासून वंचित ठेवले. यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. पालघर जिल्हा पेसा अंतर्गत येतो, तर खाजगी शाळांना रोस्टर तपासायला फार मोठी समस्या निर्माण होते, म्हणून बऱ्याच शाळांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत, त्यामुळे शिक्षक नाही शिकवायला मुलांचं शैक्षणिक नुकसान होतंय.
हां,
तर तुम्हाला थोडंसं वरती आपला प्रयत्न करावा लागेल.
तुम्ही तुम्ही प- पत्र द्या मॅडम.
येस,
ज्ञानेश्वर ठाकरे यांचा जो प्रस्ताव आहे तो तुम्ही सी.
रोस्टर तपास रोस्टर तपासण्या संदर्भामध्ये.